हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत Idali. तर चला सुरुवातीपासूनची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, अगदी बॅटर तयार करण्यापासून. इथे तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडीद डाळ, दोन ते तीन चमचे साबुदाणा आणि एक लहान वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण दोन ते तीन वेळा धुवून नंतर सात ते आठ तास भिजवणार आहोत. आता भिजवून झाल्यानंतर यामधलं संपूर्ण पाणी मी काढून घेणार आहे आणि याची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. या प्रकारे मिक्सरच्या भांड्यात घेऊन मी बारीक असं वाटून घेणार आहे. हे आपलं इडलीचं बॅटर तयार होणार आहे. आता आता यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आता हे आपल्याला सात ते आठ तासांसाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे मी सकाळी भिजवलं होतं, त्यानंतर संध्याकाळी वाटल्यानंतर रात्रभर मी हे फर्मेंट करण्यासाठी ठेवून देणार आहे. सकाळी आता यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यामुळे आपली Idali अतिशय स्पॉन्जी आणि अशी जाळीदार होणार आहे. आता इथे इडलीचा पॉट घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवून आता हे आपल्याला बॉईल करायला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे इडलीच्या प्लेट्स घेऊन त्यांना तेल आणि ग्रीसिंग करणार आहे, म्हणजे Idali आपली चिकटणार नाही. त्यानंतर हे बॅटर त्या प्लेट्समध्ये घालून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्टीम करण्यासाठी पॉटमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता Idali पॉटमध्ये दहा मिनिटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. दुसरी एक प्लेट मी तयार करून दाखवत आहे. या प्रकारे आता झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटं स्टीम द्यायची आहे. इकडे आपण मसाला इडलीसुद्धा करणार आहोत. त्यासाठी दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा sambar मसाला, त्यानंतर हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. अशा प्रकारे हा आपला मसाला तयार झालेला आहे. हा आपण मसाला इडलीसाठी वापरणार आहोत. त्याच बॅटरमध्ये मी तुम्हाला एक दुसऱ्या पद्धतीची Idali करून दाखवणार आहे. इथे आपली इडलीसुद्धा तयार झालेली आहे. बघू शकता, एकदम स्पॉन्जी अशी Idali आपली तयार झाली आहे. आता ही थोडा वेळ मी गार होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे मसाला Idali करून घेऊया. पुन्हा एका प्लेटमध्ये मी बॅटर घातलेला आहे या प्रकारे आणि मगाशी जो मसाला तयार करून घेतला होता तो आता थोडासा यावर स्प्रेड करून घेणार आहे चमच्याने. या प्रकारे लहान मुलं चटणी आणि सांबारबरोबर खायला कंटाळा करतात, त्यामुळे अशा प्रकारे जर इडली बनवली तर ते अगदी सहजरित्या खातात आणि टिफिनलासुद्धा आपण ही देऊ शकतो. अशा प्रकारे मी दुसरीसुद्धा प्लेट तयार केली आहे. खूपच छान लागतात हे मसाले इडलीसुद्धा. मी तुम्हाला एकाच बॅटरमध्ये दोन्ही प्रकार सांगितलेले आहेत, नक्की ट्राय करा, खूप छान होतात. अशा प्रकारे पुन्हा एकदा स्टीम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडे आपली ही इडली तयार आहे. बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि लुसलुशीत अशी ही इडली तयार झाली आहे. इथे मसाला इडलीसुद्धा आपली तयार झाली आहे. आता ही सुद्धा काढून घेते आणि थोडा वेळ गार करण्यासाठी ठेवणार आहे आणि त्यानंतर काढून घेणार आहे. गार झाल्यानंतर सहजरित्या निघते ती. या प्रकारे खूपच यम्मी अशी ही इडली आपली खाण्यासाठी तयार आहे. स्पॉन्जी झालेली आहे, जाळीसुद्धा अतिशय छान आलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा प्रकारे इडली आपली खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम सांबारसोबत सर्व केली आहे. सांबारची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कशी झाली ती. Thank you.